वरठी येथे लग्न कार्यक्रमात गेलेल्या इसमाची मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील नेहरू वार्ड दाभा येथील सुरेंद्र शहारे, वय अडतीस वर्षे, हा दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता दरम्यान लग्न कार्यक्रमाकरिता भोंगाडे हॉल, वरठी येथे आपल्या कुटुंबियांसह हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस डब्ल्यू चौऱ्याहत्तर शून्य सहा या मोटरसायकलीने गेला असता लग्न कार्यक्रम आटोपून घरी जाण्यास निघाले असता त्यांना लिंबाच्या झाडाजवळ ठेवलेली त्यांची मोटरसायकल दिसून आली नाही. मोटरसायकलीचा इतरत्र शोध घेतला असता मोटरसायकल मिळून आली नाही. सदर मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पळवून नेली. या प्रकरणी फिर्यादी सुरेंद्र शहारे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार वाघमारे हे करीत आहेत. सदर मोटरसायकलीची किंमत वीस हजार रुपये इतकी सांगण्यात आली आहे.